मोनिका एक शेतकरी कुटुंबातली मुलगी होती व त्यांची परिस्थिती नाजूक असल्यामुळे आपल्या मुलीला मोठं स्थळ कसं येणार या भीतीने तिच्या वडिलांनी आलेल्या सुहास या मुलाबर तिचं लग्न लावण्याची गाठ बांधली. लग्नाची सर्व तयारी झाली, त्यांचं लग्नही झालं. पण मोनिका खूप अबोल होती. मोनिकाला याची भीती होती की सुहास मला ॲक्सेप्ट करेल का, कारण की मी खूप नाजूक आहे, छोट्या छोट्या गोष्टीवरनं मला रडायला येतं, तर या घरात मी सुखी राहू शकते का, अशी तिची भावना होती. पण सुहास हाही चांगलाच मुलगा होता. त्याने मोनिकाला कधीही त्रास दिला नाही, मोठ्या आवाजात तिच्यावर कधी बोललाही नाही, तिच्याबर सुखी संसार करू लागला. सुहास हा खूप गुणी मुलगा होता. त्याला माहिती होतं आपली बायको अबोल आहे. पण सुहासची आई ही खूप कडक स्वभावाची होती. त्यामुळे ती मोनिकाला सारखी कोणत्या कामावरून टोकत होती. मोनिका ते सहन करून आपल्या रूममध्ये जाऊन रडत बसत होती. ना सुहासला काय बोलत होती ना कुणाला. मनातल्या मनात ती फक्त गुरफटत होती. एके दिवशी सुहास घरी आला आणि त्याच्या आईने त्याच्या मागं गाराणं सुरू केलं. तुझी बायको बघ, आज दिवसभरात कपडे धुतले नाहीत, भांडी घासली नाहीत, काहीच काम केलं नाही, फक्त झोपू नये. कारण की त्या दिवशी मोनिकाला खूप त्रास होत होता. तिचं डोकं दुखत होतं, तिचं अंग दुखत होतं, त्यामुळे ती काही काम करू शकत नव्हती, कारण की तिची तब्येत डाऊन होती. आईने भरवून दिल्यामुळे सुहासही तिच्यासमोर गेला आणि तिला नको ते बोलला आणि काम कर. मोनिका रडत रडत काम करायला लागली. तर मित्रांनो, या स्टोरीचा पार्ट 2 लवकरच येईल. ही स्टोरी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.